आज मी बनवणार आहे वेफर्स, त्यासाठी बटाट्याची साल काढून घेत आहे. याची साल काढून पाण्यात टाकलेले आहे बटाटे. बटाट्याची साल काढून घेते. 20 रुपये किलो आहेत बटाटे, स्वस्ते आहेत तोपर्यंतच करून घेणार आहे वेफर्स. तर आता मला सुकायला म्हणजे वेफर्स सुकायला टाकायला जास्त जागा नाही आहे, त्यामुळे मी 1 ते 1.5 किलोचेच करते. असे मी 2-3 वेळेस केले. तर ही साल काढलेलं आहे. तर पाण्यातच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे काळे पडत नाहीत. बटाटे आता खिसून घेत आहे खिसणीने चकल्या करून. तर पाहू शकता मोठाले बटाटे घेतले असे छान वेफर्स होते. आणि पाण्यामध्ये टाकायचे, थोडे खिसायचे झाले का पाण्यामध्ये टाकून घ्यायचे वेफर्स. या पद्धतीने सगळे वेफर्स बनवून घेणार आहे आणि रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार आहे. आणि आणखीन 2-3 पाण्याने धुवून काढायचे हे आणि पाण्यामध्ये ठेवणार आहे थोडीशी तुरटी टाकून, म्हणजे छान असे पांढरेशुभ्र वेफर्स होते.